नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. gmc कोल्हापूर भरती ज्याची परीक्षा 19 मेला होणार आहे, तर याच्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत तर याची आकडेवारी जी आहे तर ती समोर आलेली आहे. तर ते आपण संपूर्ण आकडेवारी पाहणार आहोत. तुमची स्पर्धा किती असणार आहे, एकूण अर्ज किती असणार आहे याच्याविषयी माहिती जी आहे तर ते आपण जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितला पाहिजे. बघा, आपल्याला आलेली ही माहिती आहे. एकूण जे अर्ज आलेले आहेत तर ते आलेले आहेत 17,972. तर 17,972 एवढे अर्ज जे आहेत तर ते आलेले आहेत. आता याच्यामध्ये वेगवेगळे अर्ज आलेले आहेत, त्याच्यापेक्षा आपण एक छान चार्ट तयार केलेला आहे. तर याच्यामध्ये पदाचं नाव, त्याच्यासाठी असलेली पदसंख्या आणि त्याच्यासाठी असलेली अर्जांची संख्या, तर हे आपल्याला बघायचं आहे. पहिलं पद आहे प्रयोगशाळा परिचर, तर याच्या जवळपास 8 जागा आहेत आणि या 8 जागांसाठी 1037 एवढे जे आहेत तर ते अर्ज आपल्याला इथं आलेले दिसतात. पुढे शिपाई, महाविद्यालयामधील शिपाई ज्याच्या 3च जागा आहेत त्याच्यासाठी आलेले आहेत 823 जे आहेत तर ते अर्ज आलेले आहेत. पुढे मदतनीस याची 1 जागा आहे आणि 175 एवढे अर्ज जे आहेत तर ते आलेले आहेत, म्हणजे एक जागेसाठी 175 कॉम्पिटिशन असणार आहे. एक्सरे परिचर रुग्णालय 7 जागा आहेत, 1244 अर्ज जे आहेत तर ते आलेले आहेत. शिपाई रुग्णालय 8 जागा आहेत आणि 1298 एवढे जे आहे अर्ज आलेले आहेत. प्रयोगशाळा परिचर रुग्णालय 3 जागा आहेत, 613 अर्ज संख्या आलेली आहे. रक्तपेढी परिचर रुग्णालय 4 पदसंख्या आहे आणि 925 जे आहे अर्ज आलेले आहेत. अपघात सेवक रुग्णालय 5 जागा, 433 अर्ज. बाह्य रुग्णसेवक रुग्णालय याच्या 7 जागा, 695 अर्ज. आणि कक्षसेवक रुग्णालय याच्या सगळ्यात जास्त म्हणजे 56 जागा आहेत आणि याला अर्ज पण जवळपास 10,000 अर्ज जे आहेत तर ते आलेले आहेत. टोटल 17,972 एवढे अर्ज असणार आहेत 102 जागांसाठी. म्हणजे जबरदस्त कॉम्पिटिशन आपल्याला इथं जे आहे तर ते आपण इथं बघू शकतो. ओके, तरी अशा पद्धतीने संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. 19 मेला होणाऱ्या पेपरसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुम्ही नक्की टेस्ट सिरीज जी आहे तर ती सोडवली पाहिजे. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला कॉल करा 9119587191, तर ते तुम्हाला टेस्ट सिरीज आणि बॅचेस बद्दल संपूर्ण माहिती जी आहे तर ते देतील. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.